आणि आता एक ब्रेकिंग बातमी आलेली आहे. Bachhu kadu यांना रक्ताच्या उलट्या होत आहेत. बच्चू कडूंची तब्येत खालावल्याची माहिती समोर आलेली आहे. Bachhu kadu गेल्या अनेक दिवसांपासून उपोषणाला बसलेले आहेत. शेतकरी आणि दिव्यांगांच्या मुद्द्यावरून ते आंदोलन करतायत आणि आता त्यांच्या प्रकृती संदर्भात एक मोठी बातमी, Bachhu kadu यांना रक्ताच्या उलट्या होत आहेत, त्यांची प्रकृती खालावल्याची देखील माहिती समोर आली आहे. उपचार घेण्यास Bachhu kadu यांनी नकार दिलेला आहे. सलाईन लावण्यासही Bachhu kadu यांच्याकडून नकार देण्यात आलेला आहे. त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे. डॉक्टर तिथे उपचारासाठी पोहोचलेले आहेत, मात्र जोवर आपल्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोवर आपण कोणतेही उपचार घेणार नाही अशी ठाम भूमिका Bachhu kadu यांनी घेतलेली आहे. आणि आता त्यांच्या प्रकृती संदर्भातली ही महत्त्वाची बातमी, Bachhu kadu यांना रक्ताच्या उलट्या होत आहेत. बच्चू कडूंची तब्येत खालावलेली आहे. उपचार घेण्यास Bachhu kadu यांनी नकार दिलाय. सलाईन लावण्यासही Bachhu kadu यांनी नकार दिल्याचं कळतंय. हे दृश्य आपण पाहतोय, Bachhu kadu यांची प्रकृती खालावलेली आहे. या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे आपल्यासोबत आहेत. अनिरुद्ध, Bachhu kadu यांची प्रकृती खालावलेली आहे, त्यांना रक्ताच्या उलट्या होत आहेत, डॉक्टरांचं काय म्हणणं आहे?
पाहिलं तर Bachhu kadu यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा 6वा दिवस आहे आणि या आंदोलनामध्ये Bachhu kadu यांनी अजूनपर्यंत एकही अन्नाचा कण घेतलेला नाही. केवळ आणि केवळ Bachhu kadu जे आहेत.
अनिरुद्ध, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते. आपल्यासोबत शेतकरी नेते राजू शेट्टी देखील जोडले गेलेले आहेत. राजू शेट्टीजी, आपण पाहतोय बच्चू कडूजी शेतकऱ्यांच्या मुद्द्यासाठी, दिव्यांगांसाठी हे आंदोलन करतायत, त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे. आज त्यांना रक्ताच्या उलट्या देखील होत आहेत, मात्र त्यांच्या मागण्यांसंदर्भात अजूनही कोणतीच ठोस भूमिका किंवा ठोस निर्णय घेण्यात आला नाहीये.
हे सरकार किती असंवेदनशील आहे आणि निष्ठुर आहे हेच या घटनेवरून दिसून येतंय. मी काल स्वतः बच्चू कडूंची प्रकृती बघून आलो होतो, अत्यंत खालावली होती. आज तर रक्ताच्या उलट्या झालेल्या आहेत. पण तरी सुद्धा काल ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तरं दिली आणि त्यांनी सांगितलं की ते बावनकुळे बघतील, हा काय एका जिल्ह्याचा प्रश्न नाही, ते काय बावनकुळे एका जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, मुख्यमंत्र्यांच्या सारख्या जबाबदार माणसानं जर अशा पद्धतीनं या उपोषणाच्या बद्दल प्रतिक्रिया व्यक्त केलेली असेल तर ते अत्यंत आक्षेपार्ह असं आहे.
हो.
कारण जो माणूस गेली 20 वर्षे महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मुख्यमंत्र्यांच्या बरोबर काम करतो, ज्यानं शेतकरी चळवळ असेल, दिव्यांगाची चळवळ असेल, अनेक चळवळी चांगल्या नेटानं उभ्या केलेल्या आहेत आणि जनसामान्यांच्यासाठी सातत्यानं संघर्ष करतो, त्या आपल्या सहकार्याबद्दल अशा प्रकारची तुच्छतेची भावना, कारण एकूणच देहबोली मुख्यमंत्र्यांची मला अतिशय आक्षेप घेण्यासारखी अशी वाटली पत्रकार परिषदेतली. आणि त्यामुळं काय ठरवलंय सरकारनं, बच्चूभाऊंचा बळी घ्यायचं ठरवलेलं आहे काय? आणि अशा पद्धतीनं जर का मुख्यमंत्र्यांची वागणूक असेल तर त्यांना जड जाईल, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे.
नक्कीच राजू शेट्टीजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. तर Bachhu kadu यांची प्रकृती आता खालावत चाललेली आहे आणि आता सध्या आपल्यासोबत काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर देखील जोडले गेलेले आहेत. यशोमतीजी, Bachhu kadu यांची प्रकृती खालावत चाललेली आहे, ते गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन करतायत, मात्र अद्यापही त्यांच्या मागण्यांवर कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाहीये. ते जोवर आपल्या मागण्या मान्य होत नाही तोवर आपण उपचार घेणार नाहीत अशी ठाम भूमिका देखील आता त्यांनी घेतली. तुमची प्रतिक्रिया?
हे जे सरकार आता सत्तेत बसलेलं आहे त्यांनी धडधाकटपणे असं म्हटलं की आम्ही सातबारे कोरे करू. ज्या वेळेला तुम्ही शेतकऱ्यांची मतं घेऊन त्या ठिकाणी सत्तेत आलेला आहात आणि बच्चू कडूंची जी मागणी आहे ती रास्त आहे, सातबारे कोरे करायचे नसतील तर राजीनामे द्या. हा, काय चुकीची मागणी आहे? शेतकऱ्यांची मागणी आणि शेतकऱ्यांच्या मागणीसाठी काँग्रेस पक्ष कटिबद्ध आहे. त्या ठिकाणी तुम्ही जर सत्तेत आलेला आहात आणि तुम्ही जर सत्तेत शेतकऱ्यांना हे शब्द देऊन आलेला आहात की आम्ही सातबारे कोरे करू, तर सातबारे कोरे झाले पाहिजे, नाहीतर राजीनामे द्या ना मग.
हम्म हम्म.
Zee 24 Taas.